नाही, एकूणच आता राज्य म्हणून त्याचं नियोजन सुरू आहे. विधानसभा निवडणूक तोंडावरती सगळेच पक्ष, सगळ्या संघटना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. आमची रणनीती ठरतीये, आमचे नेते याच्यावरती आम्ही सगळेजण आमचे नेते काम करतायत. म्हणजे अमित भाईंचा महाराष्ट्राचा दौरा संघटनात्मक कामासाठीचा सगळ्या विभागांमध्ये होते. आता मुंबई आणि कोकण राहिलाय, त्यांचा विदर्भाचा दौरा झाला, त्यांचा उत्तर महाराष्ट्राचा दौरा झाला, पश्चिम महाराष्ट्राचा झाला, मराठवाड्याचाही झाला. आता त्यांचा कोकण आणि मुंबई विभागाचा दौरा बाकी आहे. त्याच्यामध्ये आमचं नियोजन ठरतंय आणि महायुती म्हणूनच लढायचं हे नक्की आहे. त्यामुळे जागा वाटप होईल आणि आमच्या आमच्या ज्या जागा आम्हाला मिळतील आणि महायुती म्हणून जे आम्हाला सगळ्यांना ताकद लावून लढायचंय, 100% आम्हाला वाटतं की आमच्या जे नियोजन चालू आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही लढू आणि जिंकू.
पुण्यातल्या सगळ्या जागांवरती दावा तुमचा असणार आहे का पुण्यात आज?
नाही, असं नाही. शेवटी हे वरिष्ठ नेते बसून त्याच्यावरती निर्णय करतील कुठली जागा कोणी लढायची. हे एक प्रातिनिधित्व लढायचं कोणी याच्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, उमेदवार कुठल्या पक्षाचाही असू द्या, पण तो महायुती म्हणून आम्हाला जिंकायचा एवढं नक्की.
भाजपच्या इच्छुक
संजय राऊत असं म्हणाले की अमित शहाने कितीही दौरे केले, तळ जरी ठोकला राज्यात तरी पराभव अटळ आहे.
आता हे ज्यांचे 40 वर्ष जे लोकांच्यातून निवडून येतात, देशाचं प्रतिनिधित्व करतात, आता त्यांच्याबद्दल कधी महानगरपालिका ज्यांनी निवडणूक कधी जिंकली नाही त्यांनी बोलावं, लोक समजून घेतील. आम्हाला काय त्याचं नाही बोलायचं.
Pune शहरात भाजपकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे प्रत्येक मतदारसंघात.
ही जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे, मग पक्ष मजबूत असल्याची लक्षण आहेत, संघटना मजबूत असल्याची लक्षण आहे, त्यामुळे ते स्वाभाविक आहे, चांगलं आहे ते.
तुमच्यासमोर त्यांनी आव्हान निर्माण झालं असं वाटतं.
कशाचं आव्हान आहे?
एका मतदारसंघात सारख्या
शेवटी एकाला संधी मिळते, बाकी सगळे काम करतात. आमच्याकडे ती परंपरा आहे.
वडगाव शेरी सारख्या मतदारसंघात काय करणार?
वरिष्ठ नेते ठरवतील कोणी लढायचं कोणी नाही, आणि त्यामुळे जो लढेल त्याचं सगळं काम करतात.
कोथरूडमध्ये पण इच्छुकांची संख्या जास्त.
मी तेच सांगितलं की ही जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. एकाच पक्षात एका जागेसाठी अनेक लोक इच्छुक असणं, याचा अर्थ आमचा पक्ष खूप मोठा आहे, पक्ष आमचा स्ट्रॉंग आहे.
केंद्रीय मंत्री म्हणून सगळी जबाबदारी तुमची. आता पुण्याचं.
नाही, मी संघटनेचा कार्यकर्ता आहे, मी सरचिटणीस आहे राज्याचा, त्यामुळे संघटना म्हणून निश्चितपणे मी त्या प्रक्रियेत आहे, पण ती सर्वस्वी जबाबदारी माझी नसते, पक्ष नेतृत्व ठरवतात ते होतात.
कोथरूड.